आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व राष्ट्रीय सेवा विभाग, कर्मवीर रामरावजी आहेर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय देवळा यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय सेवा आयोजनाचे विशेष श्रमसंस्कार शिबिर दिनांक सात ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत रामेश्वर येथील श्री क्षेत्र सहस्त्रिलिंग या ठिकाणी संपन्न होत आहे. या शिबिराचे उद्घाटन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांच्या हस्ते संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी श्रमदानाबरोबरच संस्कार मूल्य आत्मसात करणे गरजेचे आहे. एखादी व्यक्ती मन लावून प्रामाणिकपणे समाजामध्ये जाऊन समाजाच्या गरजा ओळखून त्यांना मदत करत असेल, समाजासाठी झटत असेल तर त्याला लोकांचा प्रतिसाद नक्कीच मिळतो आणि ती व्यक्ती उच्च स्तरापर्यंत पोहोचू शकते. त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी आपणासमोर आलेलो आहे, असे प्रतिपादन उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मराठा विद्याप्रसारक समाजाचे संचालक विजूनाना पगार यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधताना सांगितले. आपल्या आई वडिलांची मान समाजामध्ये कधीही खाली जाणार नाही याची काळजी प्रत्येक मुलाने मुलीने घेतली पाहिजे. आपला त्यांना अभिमान वाटला पाहिजे, अशा प्रकारचे काम करावे. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवळा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांनी सर्व शिबिरार्थी स्वयंसेवकांना शुभेच्छा व पुढील वर्षी सुद्धा रामेश्वर गावाच्या ग्रामस्थांनी आपले शिबिर या गावी व्हावे अशा पद्धतीने पुन्हा मागणी करायला पाहिजे, असं काम स्वयंसेवकांनी करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी रामेश्वर गावातील सरपंच केवळ गांगुर्डे, उत्तमराव पगार, गोविंदा आप्पा पगार, माणिक पगार, नितीन पगार, सुनील पगार व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी व जिल्हा समन्वयक डॉक्टर डी के आहेर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे अधिकारी डॉक्टर राकेश घोडके, प्राध्यापक तुषार वाघ, प्राध्यापक सचिन भांबरे, श्रीमती निलिमा पाटील, दीपक पवार, सर्व शिबिरार्थी स्वयंसेवक उपस्थित होते. कुमारी चेतना आहेरराव, कुमारी चेतना खैरनार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. डॉक्टर जयमाला चंद्रात्रे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सचिन भांबरे.